नर्मदा परिक्रमाच का करायची याची एक आख्यायिका आहे. प्राचीन काळी उमा आणि शंकर यांनी सर्व लोकांच्या हितासाठी घोर तपश्चर्या केली. तपस्या करत असताना महादेवाच्या दिव्य शरीरातून जो घाम आला त्यातूनच नर्मदेचा जन्म झाला. सत्ययुगात दहा हजार वर्षांपर्यंत रुद्रदेवतेची नर्मदेने तसेच गंगामय्याने आराधना केली आणि ज्या वेळेला गंगामय्याची तपश्चर्या पूर्ण झाली त्यावेळा तिने शंकराला मला तुमच्यात सामावून घ्या असा वर मागितला आणि म्हणून शंकराच्या जटेमध्ये गंगामाईला स्थान मिळालं. नर्मदा मैयाची तपश्चर्या पूर्ण झाली त्यावेळेला तिनं असा वर मागितला की तुम्ही तुमच्या पंचायताना सकट माझ्यामध्ये सामावून जा आणि सर्व पंचायताना सकट शंकर नर्मदा नदीमध्ये सामावून गेले. नर्मदा मैयामध्ये सर्व देवांचा वास आहे म्हणून नर्मदा मैयाची परिक्रमा ही सर्व देवांची परिक्रमा आहे. नर्मदा मैयाच्या किनारी बळीराजापासून अगदी ब्रह्मदेवापर्यंत असंख्य देवदेवता ऋषीमुनी यांनी तप केले आणि म्हणून नर्मदा किनारी असलेला प्रत्येक दगड हा शिवस्वरूप समजला जातो.